तर मित्रांनो, माझं नाव आहे ओमकार आणि मी नाशिक जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातील एक छोटासा शेतकरी. आता आहे ना आपण गाय चारायला येईल आणि पाऊससुद्धा चालू आहे थोडा थोडा का ना. आणि संध्याकाळी तुम्हाला आमच्या घराचा भोवतालचा सगळा परिसर, आम्ही कुठं राहतो, आमच्या घरातले गोठ्यातले सगळे सदस्य, तुम्हाला सगळ्यांची भेट करून देतो. तर चला, हा आमचा गावाकडचा रस्ता आणि या रस्त्याला लागूनच मधी दहा पंधरा फुटावर आपलं घर आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे आपलं घर आणि त्या समोरच गोठा आहे आपला. तो मुक्त संचार गोठा आपण तयार केलेला आहे. हाच रस्ता पुढे आहे ना गुजरात बॉर्डरला खेळतो, म्हणजे जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर ना गुजरात बॉर्डर आहे. आम्ही ना घराचा आणि गोठ्याचं दार आहे ना एकदम समोरासमोर ठेवले, म्हणजे आडी अडचणीला आहे ना लवकर गोठ्यात जाण्यासाठी. आणि हा गोठा आहे ना तीस बाय पस्तीस फुटाचा आहे, मधलं शेड आणि मुक्त गोठ्याचं बाहेरचं जे आवरण आहे ना ते जरा आपण जास्त मोठं ठेवले, म्हणजे काही नाही ना मोकळं फिरण्यासाठी. ह्याच वावराच्या आहे ना खालच्या बांधाला ना एक वाळ वाहतो. हा वाळ आहे ना गावाच्या शेवटच्या टोकापर्यंत वाहतो आणि नदीमध्ये मिसळतो. त्या नदीला आहे ना कादवा नदी म्हणतात आणि त्या नदीचं पाणी ना पुढं पालखेड धरणामध्ये ना मिसळलं जातं. चला तुम्हाला आमचा गोठा दाखवतो. हा आमचा गोठा दार उघडल्यानंतर आहे पहिले आपण गाडी इथंच पार्क करतो संध्याकाळची पाण्या पावसाची. आणि हे आमचं कुटी मशीन आहे. जवळपास एका टायमाला नऊ दहा गाईंचं आहे ना आपली कुटी आरामात लवकरात लवकर होती. आणि हे आमच्या गोठ्यातल्या गाई, तर याच्यामध्ये जवळपास आता सात जनावरं आहे टोटल. त्याच्यात दोन लहान वासरे आहे, म्हणजे एक वासरी आणि एक गोरा आहे आणि बाकीच्या सगळ्या गाई आहे. ही आमची पिंटी, आमच्या गोठ्यातली ना पहिली वासरी ही होती. त्याच्यानंतर आहे ना ही आमची पंच्याहत्तर समोर दिसती काळी बांडी, ही आमची पहिली गाय आहे गोठ्यातली. हिचीच ती पिंटी वासरी. हा आमचा घोडा, जो काळ्या कलरचा आहे त्याला घोडा म्हणतो. आणि हे काळं बांड आहे ना हिला आहे ना आम्ही तेरा म्हणतो, म्हणजे ना आम्ही तेवढ्याच आधारात तिला विकत आणलं होतं. आणि ही आमच्या पिंटीची वासरी म्हणजे जवळपास ना आमच्या पहिल्या गाईचा नातू, याला आहे ना आम्ही नंद्या म्हणतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि गावच्या गमती जमती घेऊन सनी ना भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.